आपलं महाराष्ट्र राज्य हे सुरक्षित आहे काय? वेळी अवेळी महिला भगिनींवर अत्याचार होतात. सामान्य नागरिकांवर कामाच्या ठिकाणी केवळ तो विशिष्ट जातीचा आहे आणि तो कामगारांच्या समस्या सोडवतो, तो लीडर होतो म्हणून तथाकथित स्वयंघोषित उच्च समजणाऱ्या सरंजामदारी फुगिरीत जहागिरी दाखवणारे त्या कामगाराला जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण करतात. बहुसंख्य सरकारी अधिकारी नागरिकांची, शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची कामे वेळेत करीत नाहीत. उलट अधिकाऱ्यांकडून दमदाटी होते. सामान्य नागरिकांवर तीनशे त्रेपन्न दाखल होतो. दिवसाढवळ्या भर रस्त्यात नागरी वस्तीत सशस्त्र हल्ले होतात, लोकांचे खून होतात, बाजारपेठांमध्ये दरोडे होतात, गुंड प्रवृत्तीची लोक सामान्य नागरिकांना दांडक्याने मारतात. हे जे काही मी सगळं सांगतोय ना ते केवळ अलीकडच्या अगदी चार सहा महिन्यातील घटना आहेत. याबद्दल सर्वच प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया तसेच डिजिटल माध्यमांमध्ये याबद्दल सविस्तर बातम्या आलेल्या देखील आहेत. आणि आता काल परवाची घटना. नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर येथे गुंड प्रवृत्तीच्या गुंडांनी सशस्त्र हल्ला केला, दगडांनी मारलं, हातातील छत्रीने मारलं, दांडक्यांनी मारलं. असा प्राणघातक हल्ला पत्रकारांवरती झालेला आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ इथं पत्रकारच सुरक्षित नाही तर लोकशाही आणि सामान्य लोक सुरक्षित राहतील याची काय शाश्वती? त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेले पत्रकार काय सांगतायत ते पहा, म्हणजे याचे गांभीर्य आपल्या लक्षात येईल.
त्र्यंबकेश्वरला बातमीला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथं पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ दे. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडवासोडवी करायला लागलो. ते शिवीगाळ केली. चार पाच जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं. छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.
हल्लेखोर जर पत्रकारांवर दिवसाढवळ्या हल्ले करत असतील तर मुख्यमंत्री साहेब याची जबाबदारी कोणाची? राज्याचे गृहमंत्रीपद तुमच्याकडे आहे. हल्लेखोर गावगुंडांना जरब नाही, भीती नाही? गेल्या चार सहा महिन्यातील घटना सुरुवातीलाच बोलल्याप्रमाणे महिला लेकीबाळींवर अत्याचार, भर रस्त्यात खून, मारामाऱ्या, काही लोकप्रतिनिधीच बंदुकीच्या फायरिंग करतात, तर मारामाऱ्या, चोऱ्या, दहशत, गुंडगिरी हे सगळं कुणाच्या आशीर्वादाने चाललंय?
शिव शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात आज ही असली अराजकता, सामान्य माणसांवर अशी ही दहशत, महाराष्ट्रात भीतीचे वातावरण, यावर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून तुम्ही सपशेल फेल आहात. अहो, मागील काही काळात तर पत्रकाराचे खून झाले हो. पत्रकारांवर होणारे हल्ले आपल्या राज्यात वाढलेले आहेत हो. कुठे तो आपला पत्रकार संरक्षण कायदा? कुठे तो पत्रकार हल्ला विरोधी कायदा? या कायद्याची अंमलबजावणी का होत नाही? नुसताच कायदा करून ठेवला आहे, त्याचा वापर कधी करायचा? त्याची अंमलबजावणी कधी करायची? अजून किती पत्रकारांचे मुर्दे पडू देणार आहात? अजून किती पत्रकारांच्या सौभाग्यवतीच्या कपाळावरचे कुंकू पुसणार आहात? काढा ना नोटिफिकेशन त्या पत्रकार संरक्षण कायद्याचे. आपल्या महाराष्ट्र सरकारने पत्रकार संरक्षण कायदा, पत्रकार हल्ला विरोधी विधेयक पास केला आहे ना, मग त्याची अंमलबजावणी करा, त्याचे नोटिफिकेशन काढा आणि पत्रकारांवर हल्ले थांबवा, ही हात जोडून विनंती. इथून पुढे पत्रकारांवर किंवा पत्रकाराच्या कुटुंबियावर जर का हल्ला झाला, पत्रकाराच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर ती संपूर्ण जबाबदारी महाराष्ट्र सरकारची आणि मुख्यमंत्री व गृहमंत्री म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस साहेब तुमची असेल. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, काही प्रोटोकॉल असतात. केंद्र आणि राज्य शासनाची जबाबदारी असते लोकशाहीच्या चौथ्या स्तंभात कार्य करणाऱ्या पत्रकारांना आणि त्याच्या कुटुंबियांना सुरक्षा देणं आणि त्यांना सुरक्षित वाटणं हे त्या त्या सरकारचं यश असतं. पण आपल्या राज्यात पत्रकारांवर होणारे हल्ले वाढत चाललेले आहेत. संदर्भ म्हणून आपणाला काही उदाहरणं घेता येतील. त्यापैकी आपण एक उदाहरण घ्यायचं झालं तर काही देशादेशांमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण होते. दोन्ही देशांकडून एकमेकांवर सशस्त्र हल्ले होत असताना देखील जेव्हा पत्रकार वार्तांकन करीत असतो तेव्हा त्याच्या जीवाची आणि त्याच्या कामाची दखल दोन्हीकडून घेतली जाते. दारुगोळा फायरिंग दोन्हीकडून सुरू असताना पत्रकाराच्या केसालाही धक्का लागू दिला जात नाही. देशांतर्गत इमर्जन्सी, अराजकता, दंगल सदृश्य परिस्थितीत सुद्धा पत्रकार वार्तांकन करीत असताना पत्रकाराला त्याचे काम सुरक्षितरित्या करू दिले जाते. अशा परिस्थितीत सुद्धा पत्रकाराला काही होणार नाही याची काळजी घेतली जाते. पण आज आपल्या महाराष्ट्र राज्यात चाललंय तरी काय? पत्रकार हल्ला विरोधी कायदा आहे म्हणता ना, पत्रकार सुरक्षा विधेयक पास झालेला असून सुद्धा पत्रकारांवर हल्ले होतात. हे अपयश, हा नाकर्तेपणा कुणाचा आहे? पत्रकारांवरील हल्ले म्हणजे लोकशाहीच्या चौथ्या खांबावर घाव आहे आणि हे निदर्शनास आणून देऊन देखील तुम्ही जर का पत्रकार सुरक्षा कायदा किंवा पत्रकार हल्ला विरोधी कायद्याचे नोटिफिकेशन काढीत नसाल तर इथून पुढे पत्रकारांवर होणाऱ्या प्रत्येक हल्ल्याची, त्याच्या जीवाची जबाबदारी ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तुमची असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.